ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थक ज्ञानेश्वरी दिवस एकशे त्रेचाळीस, अध्याय सातवा, ज्ञान विज्ञान योग. श्री गणेशाय नमः. दुष्कृतिनः मूढा मायया अपहृत ज्ञानाः आसुरं भावम आश्रिताः नराधमाः माम न प्रपद्यन्ते. दुराचरण करणारे मूढ अविवेकी लोक, ज्यांच्या ज्ञानाचा मायेने अपहार केला आहे, असे असुर भावाचा आश्रय केलेले नराधम मला शरण येत नाहीत. जे बहुता एका अव्हांतरू अहंकाराचा भूत संचारू जाहला म्हणून विसरू आत्मबोधाचा. ते वेळी नियमाचे वस्त्र नाठवे, पुढील अधोगतीची लाज नेणवे आणि करिता ती जे न करावे वेदू म्हणे. पाहे पा शरीराची या गावा, जया लागी आले पांडवा, तो कार्यार्थु आघवा सांडून या. इंद्रिय ग्रामीचे राजबिंदी अहम ममता अहम ममतेची या जल्पवादी विकारांतरांची मांदी मिळवून या. दुःख शोकांच्या घाई मारिलियाची सेची नाही, हे सांगावया कारण काही जे ग्रासिले माया. कारण अहम ब्रह्म ह्या भावाचा आश्रय केलेल्या साधकांखेरीज इतर बहुतेकांना अहंकाररूपी भूताने पछाडल्यामुळे त्यांना आत्मबोधाचा विसर पडलेला असतो. त्यावेळी त्यांना नियमरूप वस्त्राचे भान राहत नाही, पुढे होणाऱ्या अधोगतीची लाज वाटत नाही आणि वेद जी कर्मे करू नये असे म्हणतात तीच कर्मे ते आचरतात. हे पांडवा, असे पहा की ह्या शरीररूपी गावात ज्या कामाकरिता आलो आलो तो आघवा म्हणजे सगळा कार्यभाग सोडून देऊन या इंद्रियरूपी गावाच्या राजरस्त्यावर अहम ममतेविषयी म्हणजे माझेपणाविषयी बडबड करण्याकरिता कामक्रोधादिक विकारांचा समुदाय गोळा करतात आणि दुःख व शोक यांचे कितीही घाव बसले तरी त्यांना त्याचे भान राहत नाही. हे सांगावयाचे कारण इतकेच की इतके ते मायेने ग्रासलेले असतात. हे अर्जुन, चतुर्विधाः सुकृतिनः जनाः मां भजन्ते. हे भरतर्षभ, आर्तः जिज्ञासुः अर्थार्थी च ज्ञानी. हे अर्जुना, चार प्रकारचे पुण्यवान जन माझी भक्ती करतात. हे भरतवंशीयामध्ये श्रेष्ठ असलेल्या अर्जुना ऐक. आर्त म्हणजे पीडांनी ग्रासलेले, जिज्ञासू म्हणजे परमात्म तत्वाचे ज्ञान प्राप्त करण्याची इच्छा असलेले, पुरुषार्थ साध्य करण्याची इच्छा असणारे आणि चौथे ब्रह्मज्ञान प्राप्त झालेले ज्ञानीजन जे कोणताही हेतू मनात न धरता माझी भक्ती करतात.
म्हणून ते माते चुकले, ऐका चतुर्विध मज भजले, जिही आत्महित केले वाढते गा. तो पहिला आर्तू म्हणिजे, दुसरा जिज्ञासू बोलिजे, तिजा अर्थार्थी जाणिजे, ज्ञानिया चौथा. म्हणून ते अहंकारी, विषयांध व मायेने ग्रासलेले लोक मला प्राप्त करण्यास मुकतात. आता ऐक, दुसरे जे चार प्रकारांनी मला भजतात आणि आत्महित साध्य करतात, त्यातील पहिला जो आर्त म्हणजे दुःखपीडित, दुसरा जिज्ञासू म्हणजे ज्ञान प्राप्त करण्याची इच्छा करणारा, तिसरा पुरुषार्थ साध्य करण्याची इच्छा करणारा आणि चौथा ज्ञानी म्हणजे ब्रह्मज्ञान प्राप्त केलेला होय. तेषां ज्ञानी नित्ययुक्त एकभक्तिः विशिष्यते. हि अहं ज्ञानिनः अत्यर्थं प्रियः च सहा मम प्रियः. त्या चार प्रकारच्या भक्तांपैकी जो ज्ञानी आहे आणि ज्याचे चित्त माझ्या ठाई अनन्य भक्तिभावाने स्थित असते, तो भक्त विशेषत्वाने उत्तम होय. कारण मला तत्वतः जाणणाऱ्या ज्ञानी भक्ताला मी अत्यंत प्रिय आहे आणि तो भक्त मलाही अत्यंत प्रिय आहे. तेथ आर्तू तो आरतीचे आरतीचेनी व्याजे, जिज्ञासू तो जाणवया लागी भजे, तिजेनी तेणे इच्छिजे अर्थसिद्धी. मग चौथियाची या ठाई काहीची करणे नाही, म्हणून भक्तू एकू पाही ज्ञानी आजो. जे तया ज्ञानाचेनी प्रकाशे, फिटले भेदाभेदांचे कडवसे, मग मीची जाहला समरसे आणि भक्तुही तेवीची. परी आणिकाची या दिठी नावेक, जैसा स्फटिकूची आभासे उदक, तैसा ज्ञानी न वय कौतुक सांगतो तो सांगता तो. त्यात जो अर्थ आहे तो अर्तीचेनी व्याजे म्हणजे पीडेच्या पीडे पीडेच्यामुळे माझी भक्ती करतो. जो जिज्ञासू व मुमुक्ष आहे तो मला जाणण्याकरता माझी भक्ती करतो आणि तिसरा जो आहे तो अर्थसिद्धीसाठी माझी भक्ती करतो. मग राहिलेल्या चौथ्या भक्ताच्या ठाई काहीच कर्तव्य वा प्राप्त करणे शेष नसते. म्हणून असा ज्ञानी पुरुषच माझा खरा भक्त आहे हे ध्यानात घे. कारण ब्रह्मज्ञानाच्या प्रकाशाने त्याचा भेद अभेदरूपी अंधकार नाहीसा झालेला असतो. मग तो मग तो माझ्याशी समरस होऊन राहतो समरस होऊन राहतो आणि तरीही तो माझी भक्ती करतो. परंतु ज्याप्रमाणे स्फटिकमणी उदकमय भासतो त्याप्रमाणे इतरांच्या दिठी म्हणजे दृष्टीला तो त्याच्या भजन पूजनादिक शारीरिक क्रियांवरून माझ्याहून वेगळा दिसतो. अशा ज्ञानी भक्ताचे कौतुक सांगणे कठीणच आहे.
जैसा वारा का गगनी विरे, मग वारेपण वेगळे नुरे, तेवी भक्त हे पैज न सरे, जरी ऐक्या आला. जरी पवनी पवनु हलवूनी पाहिजे, तरी गगना वेगळा देखिजे, एरवी गगन तो सहजे, असे जैसे. तैसे शरीरी हन कर्मे, तो भक्तू ऐसा गमे, परी अंतर प्रतिती धर्मे, मीची जाहला. आणि ज्ञानाचे नि उजिडपणे उजिडलेपणे मी आत्मा ऐसे तो जाणे, म्हणून मीही तैसेची म्हणे, उचंबळला सांता. हा गा जीवा पहिली कडील पहिली कडीलिये खुणे, जो पावोनी वावरो जाणे, तो देहाचे नि वेगळेपणे काय वेगळा होय. ज्याप्रमाणे वारा हा गगनात विरून गेला की मग त्याचे वारेपण वेगळेपणाने उरत नाही, त्याप्रमाणे हा ज्ञानी जरी माझ्याशी ऐक्याला पावला तरी त्याच्या भक्तपणाचा बाणा सरत नाही. जर पवन वा वारा हलवून पाहिला तर तो गगनाहून वेगळा दिसतो. एरवी तो वारा ज्याप्रमाणे सहजे म्हणजे स्वभावता गगनरूपच असतो, त्याप्रमाणे ज्ञानीपुरुष शरीराने जेव्हा भजन पूजनादी कर्मे करतो तेव्हा तो भक्त आहे असे गमे म्हणजे वाटते, परंतु आंतरिक प्रतीतीच्या धर्माने तो मद्रूपच झालेला असतो. आणि आणि ज्ञानाचा उदय झाल्यामुळे मीच त्याचा आत्मा आहे हे तो जाणतो. म्हणून मीही संतोषाच्या भराने ज्ञानी भक्त हा माझा आत्मा आहे असे म्हणतो. अरे अर्जुना, जीवपणाच्या पलीकडील आत्मस्वरूपाची खूण प्राप्त करून तो व्यवहारात व्यवहारात वागतो. तो देहाच्या वेगळेपणाने म्हणजे देह धारण केल्याने माझ्याहून वेगळा होईल का, सांग बरे. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.